टेन्शन किंवा डोक्याचा भार कोणी घ्यावा, डोक्यावर ओझं कोणी वागवावं, हा जेव्हा विचार आपण करतो, हा प्रश्न जेव्हा पडतो, तर कोणाला आपल्यापैकी कोणाला ना कोणाला जणू प्रत्येकालाच प्रत्येक वेळेस कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीचं एक डोक्यावर ओझं असतं किंवा टेन्शन असतं. आज जेव्हा आपण समाजामध्ये वावरतो त्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी जाणून येतात की कोणी ना कोणी कोणत्या ना कोणत्या टेन्शनमुळं, कोणत्या ना कोणत्या डोक्यावरच्या ओझ्यामुळं ग्रासलेला आहे. आणि हे डोक्यावरचं जे टेन्शन असतं, हा जो मनाचा आजार असतो, हे मनावरचं जे ओझं असतं हे फार जड असतं. असं कोणतंच ओझं एवढ्या जड नसेल जेवढं हे मनावरचं ओझं जड जातं. कारण एखादी शारीरिक व्याधी असेल किंवा शरीराला काही ओझं झालं तर आपण ते हलकं करू शकतो, तो भार आपण दुसऱ्यावर देऊ शकतो, किंबहुना तो भार आपण इतरांशी वाटू शकतो. परंतु हे मनावरचं जे ओझं असतं हे मनाला एवढ्या प्रकारे ग्रासलं जातं की ह्याचं रूपांतर आपल्या शरीरावर देखील व्हायला लागतं. ह्याला इंग्रजीमध्ये सायकोसोमॅटिक डिसीज देखील डेव्हलप होऊ शकतो. सायको म्हणजे मन आणि सोमा म्हणजे शरीर. म्हणजे शरीरामुळं जे आजार होऊ शकतात मनामुळे, हे त्या प्रकारचे असतात. मनाचं जे असतं हे शरीरावर, मनाचं ओझं शरीरावर कुठं ना कुठं काही ना काही कार्य करत राहतं. पण हे ओझं का घेऊन मिरवतो आपण? प्रत्येक वेळेला आपल्याला प्रत्येकाला काही गोष्टी सोडून देता येत नाहीत किंवा आपल्याला काही गोष्टी लवकर सोडाव्या वाटत नाहीत. बऱ्याच वेळेस माणूस या आयुष्यामध्ये जगताना कोणतीही गोष्ट इथं शाश्वत नाही आहे. इथली आयुष्यामधली, ह्या जगामधली, हे जगच नश्वर आहे, तर इथली कोणती गोष्ट शाश्वत असणार आहे? ही कोणती ना कोणती गोष्ट लवकरात लवकर किंवा त्या त्या वेळेला तिचा काळ आल्यानंतर नष्टच होणार आहे. परंतु आपण टेम्पररी गोष्टीसाठी परमनंट सोल्युशन मागतो. एखादी गोष्ट आपल्याला ही तात्पुरती असती, पण त्याच्यावरचा आपण उत्तर हे सदा सर्व काळ असण्यासारखं मागतो आणि आपण याच्यामध्ये विसरतो की आपण खरंच ह्या गोष्टीचा आनंद घेत आहोत का हे खरंच जगणं आपलं आहे. जगण्याची देखील कोणत्याच प्रकारची जीवनाची हमी देता येत नसताना प्रत्येक गोष्टीची हमी घेऊन जगण्याची आपल्याला सवय लागलेली असते. मुळात ही सवयच प्रत्येकाचा कुठं ना कुठं आयुष्यामध्ये घात करत असते किंवा त्याचा काही काळ आयुष्यातला आनंद हिरावून घेत असते. वेळीच जर आपल्याला समजलं की टेन्शन का घ्यायचं नाही आणि टेन्शन घ्यायचं तर कशाचं घ्यायचं, खरं तर टेन्शन घ्यावं तर आपल्या तोंडून काही चांगलं निघत नाही याचं घ्यावं, टेन्शन घ्यावं तर आपल्याकडून काही चांगलं काम करता येत नाही याचं घ्यावं, पण तेही टेन्शन रूपी नसावं. तर ते एक आपल्याला आपल्या अंतरात्म्यात आपल्याला जाऊन बघता येईल इतपत तो मार्ग असावा, बाकी ह्याच्या पलीकडे ते काहीही नसावं. विनाकारण काही लोक जगाचं टेन्शन घेऊन बसतात, ह्याचं काय होईल त्याचं काय होईल, परंतु अगोदर तू स्वतःचं सुधर. जर तू सुधारलास तर आपोआप जग बदलल. जर तूच सुधारला नाहीस तर जगाला तू कसं सुधारणार किंवा जग कसं बदलल? वेळोवेळी संतांनी आपल्याला याविषयी मार्गदर्शन केलेलं आहे की तुम्ही तुमच्या डोक्यावरचं ओझं विनाकारण घेऊन फिरता.
संत तुकाराम महाराज सांगतात आपल्याला त्यांच्या एका अभंगामध्ये, बंधनाचा तोडू फासा देऊ आशा टाकोनी, बंधनाचा तोडू फासा देऊ आशा टाकोनी, नाही तेच घेता शिरी होईल दुरी निज पंथ, नाथिलेची माझे तुझे कोण ओझे वागवी, तुका म्हणे अंतराय देवी काय दिने जिने ते. तुकाराम महाराज या अभंगामधून एवढा छान उपदेश करतात आणि हा उपदेश, हा अभंग, हा सिद्धांत, हे वाक्य हे आपल्याला आजच्या काळामध्ये पुरेपूर लागू होतं. कारण ह्या काळामध्ये प्रत्येकजण मानसिक समस्येनं ग्रासलेला असतो. डोक्यावर अपरिमित ओझं असतं कशा ना कशाचं तरी, ते ओझं कुठेतरी, भार कुठेतरी हलका करावा असा वाटत असतो, परंतु तो भार हलका होत नाही, कारण आपण त्याला सोडून देत नाही. बंधनाचा तोडू फास देऊ आशा टाकूनी. तुकाराम महाराज म्हणतात की ह्या आयुष्यात जगताना हे आयुष्यच तुमचं परमनंट नाही आहे, टेम्पररी आयुष्य हे. आणि ह्या आयुष्यामध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या बंधनाचा फासा घेणार आहेत, हा फासा तुम्ही तोडून टाका. आशा आकांक्षा ज्या तुम्ही अनपेक्षितपणे किंवा अपरिमितपणे जास्त प्रमाणात इतरांकडून ठेवलेल्या आहेत त्या सोडून द्या. आशा आकांक्षा तुमच्या स्वतःवर तुम्ही ठेवा. तुमच्याकडून काय इतर अपेक्षा करत असतील याचा पण विचार जास्त करू नका. तुम्ही त्या त्या प्रमाणात चांगलं फक्त करत राहा, बाकी दुसऱ्या कोणत्याच भानगडीत तुम्ही पडू नका. नाही तेच घेता शिरी होईल दुरी निजपंथ. नको असलेल्या गोष्टी तुम्ही डोक्यात घालून घेता, ज्या गोष्टीचा खरंच काही उपयोग नाही किंवा तुम्ही ती गोष्ट डोक्यात घालून घेतल्याने देखील इतरांवर काही चांगला परिणाम होणार नाही, अशा गोष्टी आपण आपल्या डोक्यामध्ये घालून घेतो. इतरांविषयीचे द्वेष भावना निर्माण करतो, इतरांविषयी वाईट साईड बोलतो किंवा आपले कर्म चुकीचे करतो, अनपेक्षितपणे इतरांकडून नको ती पुढची अपेक्षा ठेवतो आणि मग याच्या पाठीमागं फक्त दुःख येतं. कारण आनंदाला जेव्हा तुम्ही एखाद्या सर्वच गोष्टी त्यागून देता त्याच वेळेस तुम्हाला आनंद मिळू शकतो. एखाद्या गोष्टी जर तुम्ही धरून ठेवलेल्या असतील तर आनंद प्राप्त होत नाही. म्हणून ते म्हणतात नाही तेच घेता शिरी होईल दुरी निजपंथ. अहो, तुमच्या आयुष्यातला चांगला काळ, तुमचं आयुष्य हे सुंदर असं आयुष्य हेच तुमच्यापासून दूर होत राहील ना. म्हणून तुम्ही नको त्या गोष्टी का तुमच्या डोक्यावर घेतात? नको त्या गोष्टी तुम्ही शहाणपणा नका शिकू. तुम्ही अगोदर स्वतः शहाणं व्हा. भले तुम्हाला बरेच लोक म्हणतील की तुम्ही स्वार्थी झालेला आहात, तुम्ही अहंकारी झालेला आहात, परंतु याचा थोडाफार विचार देखील न करता, कारण हा प्रश्न उद्भवणं साहजिक आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःविषयी विचार करायला लागतात, स्वतःच्या जगण्याविषयी, स्वतःच्या आयुष्याविषयी, स्वतःच्या कल्पनांविषयी किंवा स्वतःच्या एखाद्या गोष्टीमध्ये रमण्याविषयी तुम्ही विचार करता, त्यावेळेस समोरच्याला निश्चितपणे वाटतं की हा माणूस स्वार्थी झालेला आहे, हा माणूस स्वतःचाच विचार करतोय. परंतु त्या क्षणाला त्याला काय वाटायचं ते वाटू द्या, त्याचा विचार तुम्ही करून तुम्ही दुःख मानून घेऊ नका. तुम्ही स्वतःला सुधारा, जग आपोआप सुधरेल. म्हणून तुम्ही तुमच्या डोक्यात नको ते घालून घेऊ नका. तुम्ही तुमचा आनंद जीवन स्वच्छंदीपणे चांगल्या पद्धतीने जगत राहा. नाथिलेची माझे तुझे कोण वजे वागणे, हे तुझं आहे, हे माझं आहे, ह्याच गोष्टीचं जर तुम्ही वजं कोण वागवायचं, ह्या गोष्टीचं वजं इथं तुमचंही काही नाही, कारण तुम्ही घेता जिथं जन्म घेतला त्यावेळेसुद्धा तुम्ही काही घेऊन आलेला नाहीत आणि ज्यावेळेस तुम्ही जाणार आहात त्यावेळेसुद्धा तुम्ही काही घेऊन जाणार नाहीत. जर तुम्ही इथून काही घेतलं नसेल, इथं काही देऊन जाणार नसताल, तर मग मधल्या आयुष्याचा जो खेळ चालू आहे तो एन्जॉय करा, त्याला नीट उपभोगा, त्याच्यासाठी सत्कर्मी तुमचं ते आयुष्य लावा. ते दिलं सोडून आपण आणि आपण हे माझं हे तुझं असं म्हणत जर प्रत्येक वेळेस भांडत बसलो तर त्या आयुष्याचा आनंद तरी कसा घेणार? बरं, हे आयुष्य ज्यानं दिलंय त्या परमेश्वराला देखील आपण सुखी कसं ठेवू? कारण त्या परमेश्वराच्या बी काही अपेक्षा तुमच्याकडून असताल ना. भले आपण त्याला निर्गुण म्हणत असू, परंतु त्यानं आपल्यामध्ये काही गुणसुद्धा टाकलेले आहेत. मग त्या गुणाकडून तो आपल्याकडून काही अपेक्षा त्या गुणरूपी ठेवत असणार आहे. म्हणून तुम्ही काही माझे तुझे बसून ते ओझं विनाकारण नका वागू, त्याचा त्रास तुम्हाला होईल आणि मग ह्या त्रासातून बाहेर निघणं खूप अवघड जाईल. कारण एकदा का जर तुम्हाला कोणत्या मानसिक गोष्टीचा, दबावाचा, जर टेन्शनचं जर तुम्हाला खूप मनावर घेतलं तुम्ही, त्यातून बाहेर निघणं पण खूप अवघड असतं. त्याला खूप मोठी सिद्धता आणि साधना लागते की त्या टेन्शनमधून बाहेर निघायला. एवढी सोपी गोष्ट नाही आहे एखादी सवय सोडणं किंवा एखादी गुलामीची गोष्ट सोडून देणं ही साधी गोष्ट नाही आहे. कारण तुमच्या मनावर, तुमच्या देहावर तुमचा त्या प्रमाणामध्ये अंकुश असावयास हवा. जर तुमचं तेवढ्या प्रमाणामध्ये त्या मनावर, देहावर अंकुश असेल तरच तुम्ही त्या गोष्टी निश्चितपणे सोडू शकता. नाही तर त्या गोष्टी तुमच्या पाठीवर, तुमच्या मानगुटीवर भूत बसल्यासारखं बनून राहतात आणि तुमची पाठ सोडत नाहीयेत. तुका म्हणे अंतराय देवी काय जिनेते. मग तुकाराम महाराज म्हणतात अशा जगण्याला अर्थ तरी काय की जे जगणं तुम्हाला आणि तुमच्या परमेश्वराला, तुमच्या इच्छेला दोघांमध्ये अंतर ठेवतंय, तुमच्या माणसांमध्ये अंतर ठेवतंय, मग असलं जगून तरी काय उपयोग आहे? म्हणून हा संदेश आपल्यासाठी ह्या जीवनामध्ये, ह्या आयुष्यामध्ये, आत्ताच्या काळामध्ये बरोबर लागू होतो की नको त्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. या क्षणाला आपण हे टेन्शन झिडकारून टाकू, स्वतःमध्ये चांगला बदल करू आणि आपल्या आयुष्याचा, आपल्या जीवनाचा समाजाला, इतरांना कसा चांगला उपयोग होईल आपण ते करत राहू. भलेही याच्यामध्ये आपल्याला काही वेळासाठी स्वतःला सुधारण्यासाठी वेळ लागत असेल, स्वतःच्या इच्छा आकांक्षा जर आपल्याला पूर्ण करण्यासाठी वेळ लागत असेल चांगल्या गोष्टीसाठीच्या, तर त्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही स्वतःवर लक्ष द्या. त्यासाठी फक्त इतरांची मनं मोडू नका किंवा इतरांना तुम्ही त्रास देऊ नका. इतरांना न दिलेल्या त्रासापासून जे काही तुम्ही कमवाल त्याच्यामध्ये खरोखरच आनंद असतो. जय.